Hello friends, welcome to my channel Priti Life. कसे सर्व मस्त मजेत असतील ना? तर आता इथं मी सकाळी मॉर्निंग वॉकला जाते ना, तेव्हा येतानाच मी दूध घेऊन येत असते. तर मला दूध म्हणजे जेव्हा खाऊ वाटेल ना तेव्हाच घेऊन येत असते. तर 3-4 दिवसांनी आणत असते. तर गेल्या वीकमध्ये मी एकदाही दूध आणलं नाही, कारण की मी मॉर्निंग वॉकलाच गेले नव्हते. थोडी म्हणजे नाही का डिस्टर्ब पण होते आणि थोडी तब्येत पण डाऊन होती. तब्येत डाऊन म्हणजे पिरियड्स आल्यामुळं मग पोट वगैरे नाही का माझं दुखतं पूर्ण पाय वगैरे, म्हणून मग मी काही गेले नव्हते. ते 4-5 दिवसाचा पण गॅप झाला माझा, म्हणून मग माझे त्याच्यातच 8 दिवस गेले, म्हणून मग मी काही गेले नाही. मग दूध पण आणलं नव्हतं. आता इथं मी म्हणलं की चला आज थोडीशी फ्रेश पण झालेली आहे आणि आज 9ची मीटिंग काही नव्हती, म्हणून मग म्हणलं घरच आवरून घेऊया, कारण की मीटिंग असल्यानं सकाळचं मग मला काही जास्त आवरणं होत नाही आणि तसं जास्त काही राहाडा पण होत नाही, पण तरी पण मी माझं स्वच्छ ठेवतच असते, कारण का स्वच्छ ठेवलं ना कसं आपल्यालाच फ्रेश वाटतं. म्हणून मग म्हणलं की आज चला बेडशीट वगैरे चेंज करावं. तर मी 8 दिवसाला बेडशीट चेंज करत असते आणि एकदम म्हणजे नाही का आलटून पलटून यूज करत असते. 3-4 दिवस अशी, 3-4 दिवस तशी, आणि मग दोन्ही कडून पण खराब झाली की मग डायरेक्ट तिला धुवून काढायची, म्हणून मग मी स्वच्छ करत असते. तर आज 11 वाजता होती JTM meeting, म्हणून मग मी काय थोडंसं माझं स्लोली चाललं होतं आणि मला केस पण धुवायचे होते, म्हणून म्हणलं की पाणी पण आपलं जास्त तापून घ्यावं, म्हणून पाणी पण ठेवलं होतं तापण्यासाठी. तोपर्यंत म्हणलं माझं जो पूर्ण घर आहे ते पूर्ण आवरून होईल. आणि माझं कसं आहे म्हणजे आता मी काय म्हणजे जास्त काय रिप्लाय देणार नाही आहे की तुम्ही मला काय पण कमेंट्स करता आणि मी कमेंट्सला रिप्लाय देत बसा, हे मी अजिबात देणार नाही आहे, कारण की माझा मला वेळ वाया घालवायचा नाही आहे. आणि मला माहिती आहे माझं payout आलेलं आहे नाही आलेलं आहे आणि मला कुठं यूज म्हणजे नाही का मला पैसे कुठे लागले म्हणून माझं कॅन्सल झालं, जे मला घ्यायचं होतं ती वस्तू मला कॅन्सल करावी लागली, म्हणून मी त्याचं काही स्पष्टीकरण देणार नाही, कारण की आपल्याला माहिती आहे आपण काय गोष्टी करतो आहे आणि काय नाही करत आहे, म्हणून मग मी काही करणार नाही. आणि मी जे बिनधडक सांगते, एवढं प्राऊडफुली सांगते किंवा एकदम असं कॉन्फिडन्समध्ये सांगते म्हणल्यावर ह्याच्यावरूनच तुम्ही समजून घेऊ शकता की फ्रॉड असेल किंवा नसेल म्हणून. तर जाऊ द्या, तर मला जास्त त्या विषयावर काही बोलायचं नाही आहे. तसं असतं माझं रोजचं रूटीन. तर आज बेडशीट धुवायला टाकल्यामुळं कपडे थोडेसे जास्त होते, कारण की काल साडी वगैरे वेअर केली होती ते पण होते. आणि मी जे म्हणजे नाही का सकाळी ह्याला जाते, सकाळी चालायला जाते, ते पण कपडे आले की मी धुवून टाकत असते, कारण काय घाम वगैरे येतो आणि चालताना पायाला माती वगैरे पण लागते, म्हणून खालची पॅन्ट पण खराब होती, म्हणून मग मी धुवून टाकत असते लगेचच. तर माझे भांडे मी रात्रीचेच घासून टाकते, कारण की थोडे असले तरी पण मी रात्रीचेच घासते, अजी पारोशी भांडे ठेवत नाही, कारण की मला आवडतच नाही आणि आवडायचा पण विषय नाही. आणि सकाळच्या पारी मग नाही का ते फ्रेश पण नाही वाटत किचन, म्हणून मग आपल्या आंघोळ केले की डायरेक्ट आपल्याला स्वयंपाकाला लागायला काय वाटत नाही, म्हणून मग मी रात्रीचं जे भांडे वगैरे असते ते आवरून घेत असते. आणि किचन वाटा काही छोटासाच असल्यामुळं लगेच धुवून पण होतो, शेगडी वगैरे सगळे धुवून पण होते. तर आता मी एकीकडे ठेवलेलं आहे पाणी आणि एकीकडे ठेवलेलं आहे पिण्यासाठी पाणी. तर मी आता एक ग्लास गरम पाणी प्यायचे हनी टाकून. तर आता मी 3-4 दिवस झालं मला खोकला एवढा येत होता ना, सर्दीचा खोकला तुम्हाला तर माहिती आहे. काही काही तर म्हणले खूप दिवस झालं खोकला येतो आहे, तर नाही, मला परत चालू खोकला झाला होता, तो खोकला गेला होता आणि आता खूप कमी झालेला आहे खोकला. तर मी 3 दिवस आहे ना, 3-4 दिवस झालं हळद आणि हनी पेत आहे गरम पाण्यामध्ये, तर एवढा फरक आहे ना, खरंच घशाला खूप फरक आहे आणि माझा खोकला पण राहिला त्याने. आणि इथं मी आता माझं जे हनी आहे ते मी पिता येतं, तर थोडंसंच राहिलेलं आहे, मला दुसरं आणावं लागेल, पण आता हे संपल्याशिवाय मी काय आणणार नाही, कारण की पहिलं संपलं नाही तर मग दुसरं कशाला आणायचं आहे ना, हे संपल्यावर आणू. आणि नक्की कोणालाही पण येत असेल तर नक्की ट्राय करा, कारण की हे म्हणजे आयुर्वेदिकच उपचार आहे, तर सर्वांना तर माहितीच आहे, काही सांगायची गरज नाही आहे. पण जेव्हा माझे पप्पा आजारी होते त्या पप्पांना पण हनी आणि आपलं हळद आहे ना ती दिली जायची. ती आयुर्वेदिक होती, म्हणजे कच्ची हळद होती ना, ते आम्ही त्याचा रस काढून, त्याची हळद काढून त्याचा रस आणि हनी मिक्स करून द्यायचो. तर आता मी जे खाल्लं हळद पेत आहे ते आपली विकत आणलेलीच आहे, म्हणजे त्यात तर कलर मिक्स असणार आहे 100 नाही 1000 टक्काच, पण तरी पण ते पित आहे, कारण की आता सध्या आपल्याला कुठं भेटणार ना आयुर्वेदिक हळद, म्हणून मग मी तर सध्या तेच पित आहे. पण फरक आहे, भरपूर सारा फरक आहे. तर नक्की ट्राय करून बघा. आणि जे पण आपल्या पोटातले आजार असतात ना, तर हळदीने बरे होतात, काही पण असलं तरी पण, म्हणून ते पण शरीरासाठी चांगलीच आहे, उपयुक्तच आहे, म्हणून नक्कीच ट्राय केली पाहिजे. आणि असं नाही आहे की ज्यांचं दुखते किंवा काय, जे नॉर्मल व्यक्ती असेल ना त्यांनी पण केलंच पाहिजे तो उपचार. तर इकडं आता माझं किचनमध्ये पण आवरायचं चाललं होतं आणि जास्त काही हे नाही होते पण नाही का, किचन वगैरे मला खूप स्वच्छ आवडतं आणि कचरा पण नाही. तर तुम्ही झाडताना तर बघता आणि कचरा पण जास्त नसतो, माती माती असते, पण तरी पण मी झाडून घेत असते. आणि लवकरच येईल, मला जे गोष्ट घ्यायची होती ती येईल लवकरच, कारण की आपण प्रयत्न करत राहायचे, प्रयत्न सोडायचे नाही आहेत. आणि मी जे बोलते ते कॉन्फिडन्समध्ये बोलते आणि असंच बोलत राहील. मी माझं बोलण्याचा टोन पण नाही चेंज करणार आहे आणि काहीच नाही करणार आहे. जर आपल्याला योग्य वाटत असेल ना तर ती गोष्ट आपण केलीच पाहिजे. असं नाही आहे की हां तुम्ही ऐका दुसऱ्याचे सल्ले घ्या दुसऱ्याचे, पण जे आपल्याला योग्य वाटतं ना मनाला त्या गोष्टी नक्कीच केल्या पाहिजेत. की दुसऱ्याच्या म्हणण्याने दुसरे आपल्याला नाच म्हणा आपण नाचायचं का, तर जे आपल्याला योग्य वाटेल त्या गोष्टी करत राहायच्या, बरोबर आहे ना. तर कारण की कोणी आपल्याला काही पण गोष्टी सांगू शकतं, चुकीचं सांगू शकतं, बरोबर सांगू शकतं, पण आपल्याला विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा, आपण पहिल्यांदा ती गोष्ट पडताळली पाहिजे आणि मग विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा ते आपण ठरवलं पाहिजे. तर असं माझं. आणि तिकडून आल्यावर पण मी थोडंसं वर्कआउट करते, कारण की आता घरी होते तर मग मी घरातच पहिल्यांदा वर्कआउट करायचे, पण मी म्हणलं आता मी चालायला परत आजपासून सुरुवात केली आहे, म्हणून मग म्हणलं की नाही का पहिल्यांदा चालून यावं आणि मग घरात येऊन परत थोडंसं जो वर्कआउट आहे पोटाचं वगैरे, मला पोट कमी करायचं आहे, तर एकदम स्लिम टिम करायचं आहे, म्हणून माझा पोटाचा पण व्यायाम चाललेला आहे. परत आणि ते पण पेत आहे. भरपूर नुसके करत आहे, कारण की मला पूर्ण स्लिम करायचं आहे पोट. तर आपण स्वतः फिट राहिलं ना तर मग अजून छान वाटतं आणि प्रत्येकानेच फिट राहायला पाहिजे. आणि प्रत्येकाचंच, कारण काय शरीरा एवढी संपत्ती आपल्याला कुठेच भेटणार नाही. शरीर खूप अनमोल आहे, खूप म्हणजे खूप. आपल्याला एक एक पार्ट खूप महत्त्वाचा आहे आणि एक पार्ट जरी नसला ना तर त्याची आपल्याला किंमत कळते. म्हणून आपल्याला सर्व व्यवस्थित दिलेलं आहे, तर त्याची आपण खरंच व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे. कारण काही ज्यांना हात नाहीत, पाय नाही त्यांच्याकडून आपण खूप इन्स्पायरेशन घेऊ शकतो आणि घेत आहे. बाबा ते त्यांना हे गोष्टी नसूनसुद्धा ते करू शकतात आणि आपल्याकडे सर्व हात, पाय, डोळे, नाक, कान सर्व व्यवस्थित असून आपण का नाही करू शकत? तर आपण सुद्धा करू शकतो. म्हणून प्रयत्न केले पाहिजे. प्रयत्न करत राहा, यश नक्कीच येणार आहे. जरी स्टार्टिंगला वाटत असेल की बाबा आपल्याला यश का नाही भेटत आहे, यश का नाही भेटत आहे, तर प्रयत्न केले ना, प्रयत्न नाही ना सोडले तर बरोबर सर्व गोष्टी आपोआप आपल्याबरोबर होतात आणि घडतात. तर फक्त प्रयत्न करायचा प्रत्येक गोष्टीचा, प्रयत्न नाही सोडायचा मधूनच. आणि मधून सोडलं की मग आपण पुढच्याला दोष द्यायला लागतो की असं असं मी करत होते आणि ते माझं पूर्ण नाही झालं. सर्व गोष्टी चांगल्या वाईट सगळ्या आपल्याच हातात असतात. जरी चांगली झाली तरी पण आपल्यामुळेच झालेली असती आणि वाईट जरी झाली असली तरी पण त्याच्यात आपणच कारणीभूत असतो. असं समजायचं आणि चालायचं. दोष कोणालाही द्यायचा नाही, कारण काय दोष कोणालाही देऊन काहीच उपयोग नाही, काही म्हणजे काहीच नाही. आणि तर काहीच सत्य नाही. जे आपलं आपलं म्हणतो आपण, पण काहीच आपलं नाही आहे. बरोबर आहे ना? एक दिवशी सगळ्यांना एकाच ठिकाणी जायचे आणि त्याच ठिकाणावर आणि तेवढेच 3 बाय 3ची काय जागा असेल त्याच ठिकाणी सर्व. हे माझं ते माझं करण्यात वेळ घालवू नका, कारण काय जे आता माझ्याबरोबर झाले ते मी कोणालाही दोष न देता माझे माझे निर्णय मी घेतले आणि माझे माझं मी जे माझं टार्गेट आहे त्याला सुरुवात केलेली आहे आणि कुठंतरी एक पायरी वर आलेली आहे, म्हणून मला खूप छान वाटत आहे. आणि मी माझ्या म्हणजे नाही का कधीच काय कोणाला दोष पण देणार नाही आणि काहीच नाही. मी म्हणून जे माझ्या नशिबात होतं त्या गोष्टी झाल्या आणि चालणार आहे पुढं. कारण का इथं माझं हे, माझं ते, माझं अमकं, माझं तमकं काही नाही उपयोग. म्हणून फक्त आपल्याला काय करायचं आहे, आपण जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला जे करायचं आहे त्या गोष्टी करत राहायच्या. तर आता इथं माझं घर पुसायचं चाललेलं आहे. तर आता तुम्ही बघत असता फरशी जास्त काही खराब पण झालेली नाही आहे, पण तरी पण मी पुसून घेत आहे. आणि गॅलरी पण मी 8 दिवसाला धुवून घेत असते डायरेक्ट, कारण की गॅलरीमध्ये कसं माती वगैरे येते ना, तर झाडून घेतो आपण, पण थोडीशी कचकच असती, पायाला वगैरे लागती, म्हणून ते नाही छान वाटत. म्हणून मग मी माती ती मातीच म्हणते, सॉरी, गॅलरी पण धुवून घेत असते. आणि आज सांगायचं म्हणजे मला एवढं आज का फ्रेश वाटते, कारण की मी आज गेले जिथं मी आश्रममध्ये फिरायला जाते किंवा राऊंड मारायला जाते, तर तिथं आज मी डायरेक्ट बूट काढले, शूज असतात ते काढले, सॉक्स पण काढले आणि खड्यांमध्ये चालले. आज मी एवढ्या दिवसातून मातीमध्ये पाऊल ठेवलं ना, तर बाहेर जातो आपण थोडी चप्पलच घालून जातो ना, थोडी बिना चप्पलचं जातो. म्हणून मी बऱ्याच दिवसांनी आज खड्यांवर चालले, तर खूप छान वाटलं. पायाला जेव्हा आपल्या असं टोचतं ना, आणि टोचलंच पाहिजे. आणि आता घरात असल्यामुळं बाहेर जाण्याचा काही विषयच येत नाही आणि बाहेर गेलं की माणूस चप्पल घालूनच जाते, म्हणून जास्त येतच नाही बिना चप्पलचा चालण्याचा. म्हणून आज म्हणलं की नाही, आजपासून आपण तिथं थांब, मग घडीभर तर बसतेच आहे ना, तर मग म्हणलं घडीभर बसण्यापेक्षा थोडं हळूहळू हळूहळू, पहिल्यांदा कसे फास्ट वगैरे पळते, थोडं फास्ट चालते, मग थोड्या वेळ मी आराम करत असते. तर म्हणलं 2 मिनटं आराम करायचा आणि नंतर जे 5-10 मिनटं उरतात त्याच्यामध्ये आपण हळूहळू तिथं त्या खड्यांमध्ये चालायचं. कारण की तिथं थोडेसे मी जिथं बसते तिथं थोडेसे खडे आहेत टाकलेले, म्हणजे आहे तिथं, असं हे नाही आहे, ते गवत नाही आहे, जे लोण असतं ना ते नाही आहे तिथं. म्हणून मग मी हे तिथं चालले. तर खूप छान वाटलं मला, खूप फ्रेश वाटलं. तर म्हणजे आंघोळ वगैरे झाले, सगळं फ्रेश झालं, घर पण फ्रेश झालं, मी स्वतः फ्रेश झाले. आणि मी काल आणलेली आहे अगरबत्ती. आणि अगरबत्ती माझं नाव मी अगरबत्तीचं नाव वगैरे छान होतं, तर त्यांना म्हणलं नाही का छान आहे का वास, तर ते म्हणले हो खूप छान स्मेल आहे, तर मग घेऊन जावं. तर मी घेऊन आले. तर मला मंदिरं असतात ना, मंदिरं छोटे छोटे मंदिरं नसतात का, तर त्या मंदिरांमधले घरामध्ये आठवण झाली, कारण की सेम तसाच सेंटेड होता, म्हणजे त्याचा सेम तसाच वास आहे. तर मग मी म्हणलं की चला जाऊ द्या, घरात फ्रेश तर वाटलं ना, म्हणून मग मी सगळीकडं आता काय कुठं काय आपल्याकडं देव वगैरे काय नाही आहे, किंवा आंबेडकरांचा फोटो पण नाही आहे, किंवा गौतम बुद्धांचं पण नाही आहे, आणि सॉरी त्यांना हे पण नाही लावत, अगरबत्ती पण नाही लावत, असले तर मेणबत्ती असते, अगरबत्ती लावत नाही आहे ते. आणि ते पण नाही आहेत माझ्याकडं फ्रेम आणि काहीच नाही, म्हणून मग मी फक्त घरात फिरवली आणि घरामध्ये लावली, कारण की म्हणलं वास छान येईल. आणि मी आज जास्त हॅपी का होते, कारण की आज उशिरा मीटिंग पण होती, आज सर्व मी फ्रेश पण केलं. आणि मेन मुळामध्ये माझं जे रात्रीचं शिल्लक होतं ना स्वयंपाक, त्या दिवशी मी खूप आनंदी असते, कारण की मला सकाळच्या पारी मग करावं लागत नाही चपाती वगैरे, चपाती भाजी काय असते ती करावी लागत नाही. जे रात्रीचं शिल्लक आहे ते आणि चहाबरोबर थोडंसं काय खारी किंवा बिस्किट वगैरे असलं तरी पण मग माझं भागून जातं, एक टाईमचं भागून जातं. तर मग भात थोडासा शिल्लक होता, म्हणून मग मी तोच डाळमध्ये जे डाळ तिखट डाळ केली होती त्याच्यामध्ये भात टाकला आणि ते पण गरम करून घेतला. आणि जो शिरा केला होता शिरा पण गरम करून घेतला, नंतर चहा पण केला. तसं माझा सकाळचा ब्रेकफास्ट झाला. ब्रेकफास्ट म्हणता नाही येणार, कारण की ब्रेकफास्ट म्हणल्यावर थोडंसं असतं, फक्त नॉर्मल असतो नाश्ता किंवा ब्रेकफास्ट नॉर्मल असतो. पण माझं इथं डायरेक्ट जेवणच असतं, कारण की मी 2 टाईम जेवत असते, म्हणून मग माझं नॉर्मल डायरेक्ट जेवणच असतं, नॉर्मल नाही म्हणता येणार, डायरेक्ट पोटभर जेवणच असतं. पण त्याला मी नाश्ताच म्हणते, कारण का सकाळी आपण करतो म्हणजे त्याला नाश्ताच नाव दिलं पाहिजे ना, बरोबर आहे ना, नाही तर जेवण कुठं सकाळ सकाळ काय केलं तर जेवण केलं असं नाही आहे, म्हणून मग मी त्याला नाश्ता नाव देत असते. तर मी आता इकडं एकीकडं ते भात आणि डाळ गरम होत होती, एकीकडं शिरा पण गरम होत होता. तर त्यासाठी मी आता जे आलं आहे ते अगोदरच मी चहामध्ये टेचून घेतलं ह्यानी सांडशीने, कारण काय मला आल्याचा चहा आवडतो. दुधाचा चहा म्हणलं की आल्याचा चहा आवडतो. आणि ब्लॅक टी जरी केली तरी त्याच्यामध्ये आलं असतंच माझं, कारण काय आलं खाल्लेलं चांगलं असतं. तुम्हाला गेल्या वेळेस पण सांगितलेलं, माझे पप्पा आलं नसेल ना तर डबल आलं टाक, डबल आलं टाक आणि मग उकळून आण चहा आणि मग मला दे, असं असायचं. म्हणून सवय लागलेली आहे. आणि मला आता जास्त काय झालेलं आहे, खूपच मी अगोदर चहा पित नव्हते आणि आता मला चहाशिवाय होतच नाही. म्हणजे नाश्त्याला चहा पाहिजे म्हणजे पाहिजेच. आणि शुगर खरंच मला बंद करायची आहे, पण माझी शुगर मी जास्त वाढवायला लागलेली आहे माझ्या बॉडीमध्ये. तर असं झालेलं आहे, कारण की मला शुगर पूर्ण बंद करायची आहे. बघू आता कधी कंट्रोल होईल मला माहीत नाही आहे, पण कंट्रोल करण्याचा आपल्याच हातात असते. बघू लवकरच कंट्रोल करा, पण आता सध्या तर <laughs> खाऊन घेते, जाऊ द्या जे होईल ते होईल. पण सध्या तर चाललेलं आहे त्याचं. मला खरं तर गुळाचा चहा पिण्यासाठी सवय लावायची आहे, पण बघूया आता कधी लागतो आहे. तिथं तर माझं असं मस्त ब्रेकफास्ट आता होणार आहे. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.